तो आता बघायचा आहे इंग्रजी व्याकरणातला म्हणजे काळातला. तो काळातला जो पुढचा भाग आहे त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. सर्वजण लक्ष देणार आहे. आज पण काय झालं, काही मुलींची संख्या मुलांची संख्या पण काय झाली आहे, कमी झालेली आहे. ओके, चला आज जो आहे आपण पुढील भाग आठवीच्या बाहेर गेलेत. चला आपण काय करणार आज भूतकाळातला जो काही म्हणजे काळातला जो दुसरा प्रकार आहे तो भूतकाळ हा बघूयात. आणि या भूतकाळाचे जे काही चार प्रकार आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. चला मग आज आपण पुन्हा डबल काय करणार आहे, काळाचे प्रकार जे आहेत तीन प्रकार, त्या तीन प्रकारापैकी जो काही वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे. तर मागच्या तासात आपण वर्तमान काळ बघितलंय, आता भूतकाळ पाहणार आहोत. भूतकाळाचे पुन्हा किती प्रकार पडतात? चार. त्यातला हा जो काही चार ही प्रकार जे आहेत या ठिकाणी मी ते लिहून ठेवले. त्यातला आहे साधा भूतकाळ, त्याला म्हणायचं simple past tense. दुसरा चालू किंवा अपूर्ण. चालू, आता मी जेवण करतोय, जेवण करतोय म्हणजे माझं जेवण झालं का? माझं जेवण बाकी आहे ना, म्हणजे अपूर्ण आहे, जेवण करणं बाकी आहे, म्हणून त्याला चालू अपूर्ण भूतकाळ. त्याला जसं म्हणायचंय पास्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे जेवण करणं कंटिन्यू चालू आहे, म्हणजे त्याला कंटिन्युअस असं म्हणू आपण. त्यानंतर पूर्ण भूतकाळ, आता जेवण झालंय म्हणजेच पूर्ण झालंय, म्हणून त्याला म्हणायचंय पास्ट परफेक्ट टेन्स. पूर्ण झालंय, परफेक्ट झालंय. ठीक आहे. त्याच्यानंतर आता याला पूर्ण अपूर्ण लिहिलंय, इथं चालू पण लिहिलेलं आहे मी, म्हणजे अपूर्ण म्हणजे चालू, म्हणजे पूर्ण झालेलं नाहीये, म्हणून पूर्ण किंवा अपूर्ण किंवा मग चालू पूर्ण भूतकाळ असं म्हणू त्याला, म्हणून त्यालाच म्हणायचं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. ठीक आहे, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर यामध्ये या ठिकाणी हा जो काही पास्ट टेन्स मधला जो काही आपल्याला म्हणजे पास्ट टेन्स भूतकाळ काय असतो, त्या भूतकाळामध्ये या ठिकाणी करत असताना कशी नियम वापरायचे त्या ठिकाणी सांगितले, ते बघा समजून. या ठिकाणी जेव्हा एखादी क्रिया होऊन गेलेली आहे, जेव्हा एखादी क्रिया होऊन गेली, आता तुम्ही खेळायला गेले होतात, you have played cricket, तुम्ही प्लेड ईडी लावले म्हणजे तुम्ही क्रिकेट खेळून झाले तुमचं थोड्या वेळापूर्वी. हा, असे दर्शवायचे असल्यास साधा भूतकाळाचा वापर करतात. तुमचं खेळून झालंय, तुमचं खेळून झालेलं आहे, तुमचं जेवण झालेलं आहे, ठीक आहे, तुमची इंटरव्ह्यूची वेळ होऊन गेलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस एखादी क्रिया होऊन गेली असेल त्यावेळेला या ठिकाणी जो आहे तो साधा भूतकाळाचा या ठिकाणी वापर करतात. यामध्ये प्रथम कर्ता घ्यावा लागतो. तुम्हाला माहिती कर्ते कोणकोणते आहेत? कर्ते कोणकोणते आहेत? I, we, you, बरोबर, ही, शी, इट आणि दे हे कर्ते आहेत. या ठिकाणी काय म्हटले त्यांनी? या ठिकाणी आपल्याला प्रथम कर्ता घ्यायचा आहे. हे ज्यावेळेस आपल्याला काही वाक्य येतील किंवा आपला या ठिकाणी पास्ट टेन्स मधला पास्ट टेन्स सोडायचंय बाबा, म्हणून नेमकं प्रथम जे काही सब्जेक्ट आहे, जो कर्ते आहेत ते पहिले घ्यायचे. I, we, you, he, she, it, they हे घ्यायचंय. त्यानंतर क्रियापदाचे म्हणजेच वर्बचे, क्रियापदाचे किती रूप वापरायचं आपला? दुसरं रूप वापरायचं आहे. दुसरं रूप वापरायचं आहे. जसं की दुसरं रूप म्हणजे जसं की तुम्हाला मी म्हणलं की बा गो, गो हे पहिलं रूप आहे. गोचं दुसरं रूप काय होतं? वेंट, बरोबर आहे. तिसरं रूप गॉन, GONE, gone. म्हणजे हे दुसरं रूप जे काही वेंट आहे ते आपल्या या ठिकाणी वापरायचं आहे. जसं की आपल्या या ठिकाणी आपण जे आता सध्या वाक्य घेतलंय, प्ले घेतलंय, बघा PLAY हे पहिलं रूप झालं. PLAY हे पहिलं रूप झालं. त्याच तर दुसरं रूप या ठिकाणी तुम्हाला जर गो, वेंट आणि गॉन हे झालं, पण जसं या ठिकाणी प्ले आहे, पेल, पॅन्ट, पुंट असं काही होतंय का? नाही. तर ज्यावेळेस असं होत नसेल तीन रूप, त्यावेळेस क्रियापदाला काय लावायची असते? ईडी लावायची असते. म्हणून या ठिकाणी play, played, PLAYED, ED. तिसरं रूप सुद्धा पी, तिसरं रूप पण तेच होतं, PLAYED, played, तिसरं रूप पण तेच होतंय. ठीक आहे. या स्वरूपात म्हणजेच क्रियापदाचं कितवं रूप वापरायचं आपला? दुसरं रूप वापरायचं आहे ज्यावेळेस भूतकाळ करायचं ते त्यावेळेला. चला मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे आता? या ठिकाणी आपण डायरेक्ट एक्झाम्पल, जे काही उदाहरणं आहे, उदाहरणे, उदाहरणाच्या रूपामध्ये आपण समजून घ्या. आणि या ठिकाणी आपलं जे उदाहरण आपण जे घेतलेले ते सर्व सर्व या ठिकाणी आय घेतलंय, इथं वी घेतलंय, इथं यू घेतलंय, ही घेतलंय, शी घेतलंय, इट घेतलंय, दे घेतलंय. आणि या ठिकाणी प्रत्यक्ष जो काही कर्ता आहे तो सचिन हा आपण घेतलेला आहे. ठीक आहे, आवाज यायला लागलाय बघा. काय सांगितलंय? प्रथम कर्ता घ्यायचा आहे. हा कर्ता घेतलाय आय. त्यानंतर क्रियापदाचं किती रूप सांगितलंय? दुसरं रूप सांगितलंय क्रियापदाचं.
किती रूप सांगितलंय? दुसरं. मग I played, play, PLAY, play हे मूळ रूप आहे, मूळ शब्द आहे. मग त्याचं दुसरं रूप जे झालंय ते ईडी लावून झालेलं आहे. मग I played cricket. जो आपला जो काही कर्म आहे या ठिकाणी, ऑब्जेक्ट जे आहे या ठिकाणी, या ठिकाणी ऑब्जेक्ट या ठिकाणी आपण घेऊन टाकलेला आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा कर्ता घेतलाय आपण वी. कोणता घेतला? We. We पुन्हा प्ले, त्याला लावलं ईडी, We played cricket. ठीक आहे. या ठिकाणी आय होतं, मी जर म्हटलं मी खेळलो, त्यानंतर वी म्हणजे आम्ही झालो. आम्ही काय म्हणसाल तुम्ही? आम्ही सुद्धा खेळलोच म्हणणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता यू, आता तू खेळलास, तू जेवण केलंस, तू जेवण करणार आहेस, या स्वरूपात. मग यू पुन्हा एकदा प्लेड क्रिकेट म्हणजे तू खेळलास का, तू खेळलास का नाही, म्हणजे तू खेळलास या ठिकाणी असं. त्यानंतर ही म्हणजे तो, ठीक आहे. He played, ED लागले, क्रिकेट म्हणजे तो क्रिकेट खेळला. He played cricket, तो खेळला. तसंच She played cricket. She म्हणजे ती, स्त्रीलिंगी एकवचनी आहे, स्त्रीलिंगी एकवचनी आहे ती. She played cricket, ती क्रिकेट खेळली. ईडी लागले या ठिकाणी, याला दुसरं रूप वापरायचं आहे. त्याच्यानंतर इट, हा? त्यानंतर इट हा सुद्धा एक आपण सब्जेक्ट घेतला. It played cricket, ते क्रिकेट खेळले, ते क्रिकेट खेळले. ते जे मुलं आहेत ना ते क्रिकेट खेळले, ते जे लोक आहे ना त्यांनी ते काम केलं, केले. त्यानंतर They played cricket, खेळले, दे, ते क्रिकेट खेळले. त्यानंतर मग Sachin played cricket, प्रत्यक्ष मग या ठिकाणी सचिन क्रिकेट खेळला, सचिन क्रिकेट खेळला. या स्वरूपामध्ये जे आहे तर भूतकाळ जो आहे, या भूतकाळाचे चार प्रकार पडतात. त्यापैकी आपण जो आहे तो पहिला जो होता तो साधा म्हणजे simple past tense जो आहे तो या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. Simple past tense हे जे काही उदाहरण आहेत, ते उदाहरण या ठिकाणी समजून घेतलेले आहेत. हे उदाहरण कशाचे आहेत मग? हे simple past tense, past tense, C नाही, S. Simple past टेन्सचे हे उदाहरणे आहेत. घ्या लिहून. ओके, थांबायचं मग. हे लय बोलायला लागलेत ना.